लोककल्याणकारी ऋषितुल्य राजा, स्त्रियांना क्रूरपणे वागवण्यास कायद्याने बंदी घालणारा राजा, आरक्षणाचा जनक, विद्यार्थ्यांना मदत करणारा, तलाठ्यांची अस्पृश्यातून नेमणूक करणारा, याशिवाय वसतिगृह चळवळीचा जनक म्हणून ज्याची ओळख आहे ते म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. विद्यार्थी मित्रांनो, माणगाव परिषदेमध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्यांचे नेतृत्व स्वीकारा असे आवाहन केले. शिवाय त्यांना शिक्षणाची मदत केली होती. प्रबोधनकार ठाकरे, कर्मवीर भाऊराव पाटील यासारख्यांना सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. डेक्कन रयत शिक्षण संस्था तसेच आर्य समाज, सत्यशोधक समाजाच्या चळवळीचे पुनरुज्जीवन करणारा राजा म्हणून यांची ओळख आहे. राधानगरी या ठिकाणी धरण बांधणारा हा राजा आहे. खासबाग कुस्ती मैदान काढणारा हा राजा आहे. हा खराखुरा राजा जो फाशीपारधांना सन्मानाने वागवतो. याचा जन्म 26 जून 1874ला झाला होता, तर मृत्यू 6 मे 1922ला झाला होता. 103वी पुण्यतिथी या निमित्ताने हे पुण्यस्मरण परीक्षाभिमुख पद्धतीने. धन्यवाद.